Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
कर्तव्याप्रती निष्ठा असणाऱ्या अभियंत्याची नवीन इनिंग सुरू. सुनील कारंजकर यांच्या सेवानिवृत्ती सत्कार प्रसंगी कार्यकारी अभियंता मोहसीन मोदी यांचे प्रतिपादन. सेवानिवृत्ती ही जीवनाची नवीन आवृत्ती असते, त्याला आनंदाने सामोरे गेले पाहिजे. सुनील कारंजकर हे कर्तव्याप्रती निष्ठा असणाऱ्या कर्तव्यदक्ष अभियंत्यांपैकी एक आहेत. सेवाकाळात त्यांनी केलेले काम आदर्शवत आणि प्रेरणादायी आहे, असे मत जिल्हा परिषद बांधकाम उत्तरचे कार्यकारी अभियंता मोहसीन मोदी यांनी व्यक्त केले. जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग वाई येथील शाखा अभियंता सुनील कारंजकर यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून सातारा येथे लेकव्ह्यू सभागृहात बोलत होते. यावेळी श्री कारंजकर यांच्या मातोश्री श्रीमती मालती कारंजकर, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब पाटील, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे शिरीष चिटणीस, जिल्हा परिषद बांधकाम वाई उपविभागाचे उपअभियंता संजय जाधव, निवृत्त अभियंता संघटनेचे अध्यक्ष सुरेश बारटक्के, दिलीप साबळे, उमाकांत पिसे, विजय खोत, श्री पानसकर, श्री फडतरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. शासकीय नोकरी म्हणजे केवळ पाटा टाकणे नव्हे, तर कामामध्ये समरस होऊन तहानभूक विसरणे ही कर्तव्य तत्परता कारंजकर यांच्या ठायी दिसून येते, असे सांगून श्री मोदी यांनी सुनील कारंजकर यांच्या कार्यपद्धतीचा गौरव केला. यावेळी काकासाहेब पाटील, सुरेश बारटक्के, संजय जाधव, श्री पानसकर, संजय खोत, श्री फडतरे, नंदकुमार कुराडे, अतुल शहा, भिकाजी लवळे, सौ शांता लंगडे, साप्ताहिक पोवई नाकाचे संपादक अजित भिलारे, राजेंद्र गायकवाड आदींची भाषणे झाली. सौ सविता कारंजकर यांनी प्रास्ताविकामध्ये सुरेल सहजीवनाचा प्रवास विशद करतानाच श्री कारंजकर यांच्या स्वभावाचे विविध पैलू सांगितले. सुनील कारंजकर यांनी सत्कारास उत्तर देताना सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. जीवन प्रवासात प्रतिकूलतेवर मात करून घेतलेली भरारी व हातून झालेले कार्य ही ईश्वरी योजना आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. संगीत, चित्रकला, वाचन, भ्रमंती आदी छंदांना निवृत्तीनंतर अधिक वेळ देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. राजेंद्र कारंजकर, नितीन कारंजकर, मिलिंद कारंजकर आदींनी मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी रहिमतपूरचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील माने, सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक अविनाश माने, माजी नगराध्यक्ष रमेश माने, बेदिल माने, विद्याधर बाजारे, आकाशवाणीच्या निवृत्त अभियंता सौ उमराणी आदींनी श्री कारंजकर यांचा सपत्नीक सत्कार केला. कार्यक्रमास सातारा आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी सचिन प्रभुणे, योग विद्याधामच्या अध्यक्षा डॉक्टर शैलजा ठोके, डॉक्टर जयवंत ठोके, बाळकृष्ण लंगडे, जयवंत पोरे, सौ जीविता पोरे, राजकिरण लंगडे, कर सल्लागार सारंग कोल्हापुरे, सौ श्वेता कोल्हापुरे, ॲडव्होकेट विकास पाटील शिरगावकर, सौ सुजाता पाटील, राष्ट्रीय धनुर्विद्या खेळाडू संजिता नाईक, श्री टिकोले, बाबासो कुंभार, विक्रांत शिंदे, श्री तवटे, ब्रह्मदेव जगताप, श्री कांबळे, ए जे पाटील, श्रीकांत कुलकर्णी, ए ए आमले, उपअभियंता संजय खोत, सा बा उपविभाग वडूज, बी आर कोळी, केदार गायकवाड, प्रदीप मोरे, रणजित गायकवाड, वैभव बिचकर, श्री गुरव, श्री पांढरे, श्री गोरे, श्री गारडे, श्री पिसे, श्री साजने, रोहित भोसले, सातारा आकाशवाणीचे हेमंत गौड, विठ्ठल हेंद्रे, सौ कविता प्रभुणे, सौ नेहा मांगलेकर, सौ सुप्रिया मोरे, सौ श्रेया गोलिवडेकर, सौ मनाली फडतरे, सौ मुग्धा कुंभारे, संकल्प न्यूज वृत्त समूहाचे अशोक इथापे आदींसह जिल्हा परिषद बांधकाम विभाग, योग विद्याधाम, नामदेव शिंपी समाज संघटना, वाय सी कॉलेज माजी विद्यार्थी मंडळ सदस्य, सनी क्लब सदस्य आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर व श्री कारंजकर यांचे आप्त मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात श्री कारंजकर यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभात उपस्थित विविध मान्यवरांनी व्यक्त केलेल्या मनोगतांचा गोषवारा.
सुनील कारंजकरांचे हितचिंतक, मित्र परिवार. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, दोनच मिनिटं बोलणार आहे. सुनील कारंजकर म्हणजे जावई. त्यांना जवळून पाहण्याचा संधी परमेश्वरानं आम्हाला दिली. इतका शुभयोग आमच्या जीवनात घडून आला की त्यांच्या सहवासात, त्यांच्या सानिध्यात, त्यांच्या परिचयात अनेक गोष्टी महत्वाच्या घडून गेल्या. सुनील कारंजकर हे अठ्ठावीस एकोणतीस वर्ष त्यांनी सेवा केली. ती सेवा अत्यंत प्रामाणिकपणे, निस्पृहतेने आणि मनापासून केली. कधी कंटाळा नाही, कधी आळस नाही. अशा सेवा करण्यानं इतरांना प्रेरणा मिळाली, इतकी त्यांची सेवा अत्यंत चांगली होती, हे सांगायला मला आनंद होतो. सुनील कारंजकर हे कौटुंबिक दृष्ट्या जर बघितलं तर फार हळवे आहे, फार सहनशील आहे. त्यांची पत्नी म्हणजे माझी मुलगी जेव्हा दोन वेळा आजारी पडली, त्यांचे वडील जेव्हा आजारी पडले तेव्हा त्यांनी हॉस्पिटल कधी सोडलं नाही. अगदी त्या पेशंटला बरे होईपर्यंत, डॉक्टरनी धोका टाळलाय असं सांगेपर्यंत त्या कुटुंबा कुटुंबातल्या घटक म्हणून त्यांनी पेशंटची सेवा केली. हे ते भावूक आहे, अत्यंत प्रेमळ, अत्यंत सहनशील असा त्यांचा स्वभाव आहे.
आता तुम्ही बघताय प्रॅक्शो किशोर कुमार, त्यामुळे विषय नाही, दुसरं काय सांगायला नको तुम्हाला काही. आणि लहानपणापासून आम्ही बघतोय खूप कठीण परिस्थितीतून शिकलेला आहे आणि आमची थोडी प्रेमाची साथ त्याला आहे पहिल्यापासून. आणि त्यांच्या सर त्यांनी त्याला एवढी उत्कृष्ट साथ दिली, एवढं आयुष्य अठ्ठावन्न वर्ष त्यांनी एकत्र घालवलं. निवृत्ती हा शब्द मला पटत नाही, निवृत्ती होतच नाही कधी माणसाची. त्यांच्या ऑफिसमध्ये निघाले ते, पण दुसरं ऑफिस घरी आहे.
आणि रहिमतपूरला कुठल्याही निमित्ताने मला पहिला फोन करतात, अरे तू घरी आहेस का, येऊ का मी?
नमस्कार सगळ्यांना. करंजकर फॅमिलीबद्दल बोलायचं तर सगळ्यात पहिल्यांदा कलाकार फॅमिली. मला त्यांचं खरंच कौतुक वाटतं. इतकं म्हणजे ते कलेबरोबर आणि सामाजिक कार्य दोन्ही ते एकदम एक्सपर्ट आहे आणि काम भरपूर करतात. माझं आणि भाऊजींचं नातं एकदम चेष्टा मस्करी. एक दिवसही त्यांनी माझी चेष्टा केली नाही, असा दिवस नाही. त्यांनी ऑफिसमध्ये तर उत्कृष्ट काम केलेलंच आहे, पण संपूर्ण कुटुंबाला आणि संपूर्ण फॅमिलीला त्यांनी एकदम बांधून ठेवले. सगळ्यांच्या घरी जाणं, सगळ्यांची चौकशी करणं हे त्यांचं एकदम आवडतं काम. त्यामुळे मला त्यांच्याबद्दल खरंच खूप आदर आहे. त्यांच्यामुळे सगळे एकत्र येतात, गेट टुगेदर करणं हे त्यांच्या आवडीचं काम, परिश्रम करणं त्याच्यासाठी हे त्यांचं खरंच आवडीचं काम आहे.
खऱ्या अर्थानं आपलं सहजीवन सुरू झालं आणि या सहजीवन सुरू असताना त्यांचं प्रमोशन, त्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या परीक्षा दिल्या, त्या परीक्षांमधून त्यांनी जे यश मिळवलं, त्या सगळ्यांमधून मला एक लक्षात आलं की अत्यंत स्वच्छ, मित्र आणि पारदर्शी मन असलेला माणूस आपल्याला जोडीदार म्हणून लाभलेला आहे. आणि एवढा एक गुणधर्म अख्खं आयुष्य काढण्यासाठी खूप जास्त आहे आणि त्या शिदोरीवरच आमची आजवरची वाटचाल आहे. आज हे सगळं सुखी चित्र आहे. त्यामुळे ते रस्त्यावरती कार्यरत होते, पण आज इतका सुंदर कार्यक्रम झालेला आहे की खूप समाधान होतं. आज जरी सेवानिवृत्ती असली तरी त्यांचं काम थांबलेलं नाहीये, काम संपलेलं नाहीये, फक्त काम बदललेलं आहे. आता त्यांना तेच म्हटलं की या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं मोहन व्यासपीठावरती सूत्रसंचालन करण्याची संधी मला मिळाली. आता त्यांच्या उर्वरित आयुष्याचं सूत्रसंचालन करण्याची संधी मला या निमित्तानं मिळणार आहे. अवसर त्यामुळे मला नाही, पण मी या शिवधनुष्याचं इंद्रधनुष्य नक्कीच करेन आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मी त्यांना दान देते आणि त्यांना उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा देते. आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा स्नेह असाच राहावा, तो वृद्धिंगत राहावा आणि तुमचं सहकार्य आम्हाला असंच मिळत राहावं. पुन्हा एकदा आम्ही सगळेजण कारंजकर तुमच्या तुमच्यासाठी ऋणी आहोत आणि या गुणाचा आढावा आहोत. धन्यवाद.
कारंजकर हे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून जिल्हा परिषद सेवेत रुजू झाले. सुरुवातीला त्यांनी स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक म्हणून काम केलं. त्याच्यानंतर त्यांची पदोन्नती कनिष्ठ अभियंता म्हणून झाली. बांधकाम विभागातला कुठलाही घटक असो, जिल्हा परिषदेत काम करताना आम्हाला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं. सुरुवातीला जिल्हा परिषदेमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील बारीक सारीक सर्व कामं करताना जे आव्हान असतं अभियंत्यावर आणि ज्या अडचणी असतात त्या अडचणीला सामोरं जाऊन जो अभियंता आपलं कर्तृत्व गाजवतो आणि त्याच्यानंतर त्या कर्तृत्वाचा सत्कार म्हणून आपण त्यांचा वेळोवेळी सत्कार करतो. जिल्हा परिषदेमध्ये परंपरा आहे, दरवर्षी अभियंता दिनानिमित्त आपण आदर्श अभियंता गौरव असा कार्यक्रम घेतो आणि त्याचा हा पुरस्कार सुनील कारंजकर यांना मला वाटतं दोन हजार एकवीस साली मिळालेला आहे. आणि त्यांनी डीआरडीए मध्ये असताना घरकुलाचं जे काम केलं त्याबद्दल त्यांचा दिल्लीत सत्कार झाला होता. अशी काही माणसं असतात की आपल्या कार्याला वाहून घेतात. अभियंता म्हटलं की दोन्ही बाजू आल्या. एक बाजू असते की आपल्या कार्याची चुणूक दाखवणे आणि दुसरी भौतिक ह्याच्या मागं म्हणजे आपल्याला काय मिळेल ह्याच्या मागे लागणं. पण असे काही उपजत माणसं असतात की ते भौतिक सुखाच्या मागे न लागता आपलं कार्य कर्तृत्व, आपल्याला जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं कसं होईल असं बघतात.
प्रथमतः ज्या रत्नाला जन्म दिला त्या कारंजकर साहेबांच्या मातोश्रींना वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मोदी साहेब, खोत साहेब आणि कारंजकर साहेबांच्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित मान्यवर. आता कारंजकर साहेबांनी बऱ्यापैकी त्यांची ओळख करून दिलेलीच आहे आणि या अगोदर पण त्यांचे जवळचे सगळे मित्र बोललेले आहेत, त्यामुळं बऱ्याच जण म्हणतील की आता हे काय जास्त वेळ लावणार आहेत का, तर तसं काही लावणार नाही. खरंच सांगायचं म्हणजे कारंजकर साहेब म्हणजे एक वेगळा अभि आहे, अभियंतामधला एक वेगळा माणूस, गरीबाचा इंजिनियर. का तर ते डीआरडीला ज्यावेळी बरेच जण डीआरडीला काम करायला नाकं मोडायचे त्यावेळी या अभियंत्यांनी मागून ती पोस्ट घेतली आणि सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्या ज्या गरीब कष्टकरी जे आहेत त्या सर्वांना घर बांधून देण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलं आणि त्याचं एक फलित म्हणून त्यांना दिल्ली सरकारमध्ये पुरस्कार मिळाला. त्या अशा आमच्या कारंजकर अभियंता जरी आज सेवानिवृत्त होत असले तरी ते सदैव आमच्या संघटनेबरोबर, आमच्या बांधवांच्या बरोबर कायम राहतील अशी त्यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांचं उर्वरित आयुष्य सुख समृद्धीचं, आरोग्यदायी आणि सतत सदाबहार गाण्यात जावं एवढी सदिच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
एकोणतीस तारखेच्या शासकीय कार्यक्रमाला जरी उपस्थित नसलो तरी आज सुनीलच्या सेवापूर्ती सोहळ्याला उपस्थित आहे. आणि आज मी सेवापूर्ती सोहळ्याचं थोडंसं नामकरण बदलून सेवापूर्ती सोहळ्याबरोबर सुनीलचा आम्ही वाढदिवस केला. त्या दिवशी त्याला बोलून आलो होतो, बोलता येत नव्हतं. आता शेवटचा दिवस आहे, काय करावं, दिवस खायला उठेल, पुढचा काळ आवाज होऊन उभा राहिला, तर काय करायचं. त्या दिवशी त्याला सांगितलं, मी हसत हसत म्हणलं, सुनील, शासकीय सेवेचा तुझा हा शेवटचा वाढदिवस आहे, परंतु म्हणलं तर आपण जर मांडलं तर नवीन जीवनाचा हा तुझा पहिला वाढदिवस आहे असं समज. आणि तुझ्या वहिनीच्या बरोबर जो आयुष्याचा सहवास राहिला त्या सहजीवनाची सुरुवात आहे, तर त्याच्या आयुष्याच्या नवीन सहजीवनाच्या शुभारंभाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याला, त्याच्या आईला आणि सर्व कुटुंबियाला या कार्यक्रमानिमित्त उपस्थित झाला तर शुभेच्छा देतो आणि मी माझं थोडंसं लांबलेलं मनोगत थांबवतो.
आम्हाला बोलण्यासारखं भरपूर आहे, तुम्हाला कारंजकर साहेबांनी सांगितलं की जरा गडबड आहे का किंवा लोकांना जेवणाची वेळ झालेली आहे, उशीर झाला नाही. मला या अनेक ठिकाणी आमच्या मित्राच्या मोठ्या भावाचं निधन झाल्यावर तिकडे जाऊन यायला लागलं, त्यामुळे उशीर झाला. परंतु खरोखर सुनील कारंजकर यांनी एकोणतीस वर्षात तेव्हा आदर्श कुटुंबातला आदर्श माणूस होता. त्यांच्या वडिलांचा माझा जवळून परिचय होता. त्यांच्या आईंना आता आठवत म्हणून आता आठवलं त्यांना, त्यामुळं एकत्र आम्ही दिवस काढल्यामुळे मला सुनीलबद्दल एक ओलावा होता. आणि सुनील हा कधीच कुणाला टोचला नाही, पोचला नाही. त्यामुळं सुनीलबद्दल सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. सुनीलचं पुढचं आयुष्य सुखाचं भरभराटीत जाणार आहे हे काय सांगायला नको. अकीव लकीव राहणार आहे, त्यांच्या विविध पत्नीची त्याला साथ आहे. त्यामुळे निश्चितपणाने भविष्य काळात ते मार्गदर्शन करतील. रिटायर म्हणजे पुन्हा ताणलेला असा मी शब्दाचा अर्थ घेतो. सुनील, आता तर तू मोकळा झाला, कुठली बंधन तुला नाही. वहिनीची साथ तुला आहे, तुझ्या भावांची साथ आहे, तुझी आई अजून व्यवस्थित घर राखत आहे. त्यामुळं भावांच्या आणि आपल्या असलेल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढचं एखादं चांगलं काम हातात घेईल, त्यात कुठेही आमची मदत लागली निश्चितपणे आम्हाला हात मार, आम्ही त्या कामाला तुला आमच्या परीने जेवढी मदत करता येईल तेवढी करायचा भविष्यकाळात प्रयत्न करू. याबद्दल तुला अभिवादन देतो. पुन्हा एकदा या ठिकाणी बोलून आमचा माझा सत्कार केला किंवा महासंघाच्या कार्याची नोंद घेतली त्याबद्दल तुला धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब.
शहाण्णव ते दोन हजार अकरा त्यांनी स्थापत्य अभियंता सहाय्यक म्हणून काम केलं. दोन हजार अकराला त्यांचं प्रमोशन झालं. तिथून त्यांनी वॉटर सप्लाय वाईला जॉईन झाले. तिथं त्यांनी एक मोठा प्रकल्प केला, जो गुडूम चांडक जलयुक्त शिवारमध्ये ओढाजोड प्रकल्प आहे. हा ऐंशी लाखांचा प्रकल्प त्यांनी त्या काळी केला आणि त्या प्रकल्पाची विशेष बाब म्हणजे त्यासाठी कोणतेही शासकीय अनुदान नव्हतं. ऐंशी लाख रुपये पूर्णपणे त्यांनी त्या काळी लोकांच्या सहभागातून गोळा करून ते काम पूर्ण केलं आणि त्यामध्ये त्या ओढाजोड प्रकल्पामुळं अत्यंत त्या गावाचा फायदा झाला. ज्या विभागात कोणी काम करायला जायला इच्छुक नसतं असं डीआरडीए विभागामध्ये दोन हजार सोळा ते वीस त्यांनी काम केलं आणि तिथे घरकुल, प्रधानमंत्री आवास योजना तिथं प्रचंड काम करून त्यांना राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार मिळाला. दोन हजार वीस ते चोवीस त्यांनी आता जिल्हा परिषद बांधकाम वाईला काम केलेलं आहे आणि त्या चार वर्षात त्यांनी अत्यंत उल्लेखनीय कामं केलेली आहे. जेव्हा कधी स्थापत्य अभियंत्याचं महत्व कधी तेव्हा लक्षात येतं की जेव्हा एखादा रस्ता, गाडीला रस्ता नसतो, एखादा पूल बांधायचा असतो, स्थापत्य अभियंता रात्रंदिवस त्याचा सर्वे करून किंवा हे करून तो पूल बांधतो आणि ज्या गावाला जायला पूर्वी एक एक तास लागायचा तो वेळ दहा मिनिटावर येतो. एवढं उल्लेखनीय काम स्थापत्य अभियंत्याचे आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगचा नाव सिव्हिल का आहे तर मानवी जीवनाला स्पर्श करणारी जी ब्रँच आहे अभियंत्यांची ती सिव्हिल आहे. म्हणजे जी दृश्य स्वरूपाची कामं केली जातात, म्हणजे इमारत असो, पूल आहे, रस्ता आहे, पाणी पुरवठा योजना आहे, ज्यातून मानवी जीवनात अभूतपूर्व बदल घडतो अशी सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रँच आहे. आणि सद्यस्थितीमध्ये जी कामं आहेत यातून लोकांना डायरेक्ट फायदा होतो, माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल होतो आणि याचे सगळे करते करवते आम्ही स्थापत्य अभियंता आहेत. आणि त्यातले जे आमचे कारंजकर साहेब आज रिटायर होत आहेत, त्यांचं नेहमीच आमची जिल्हा परिषद उणीव भासेल, कारण की जिल्हा परिषद बांधकाम हा असा विभाग आहे की तिथं प्रचंड काम करावं लागतं आणि त्यातले एक सिन्सिअर अभियंता ते आमचे आहेत. त्यांना पुढील आयुष्य भरभराटीचे जावं, आरोग्य जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र असतील, ग्रामस्थ असतील, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन असेल, कुटुंबातलं पाठबळ असतील आणि माझ्यावर झालेले संस्कार असतील, आई वडिलांचे संस्कार, सर्वांच्या सतीच्या सर्वांचं पाठबळ आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून मी करू शकलो. आपला सर्वांचा त्यात वाटा आहे. जे जे काही चांगलं झालं असेल ते आपल्या सर्वांच्या सतीच्या मार्गदर्शन आणि सहकार्यामुळे झालं. काही पूर्ण राहिल्यास चुकून अनावधानानं मला काय बोललं गेलं असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. माझा सत्कार सोहळा सर्वांनी उपस्थित राहिला. धन्यवाद. जय हिंद.
सेवानिवृत्तीनंतरच्या सेकंड इनिंगसाठी सन्माननीय सुनील कारंजकर यांना खूप खूप शुभेच्छा.